तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, बंधू आणि भगिनींनो आणि येथे जमलेल्या ज्येष्ठ मंडळींना माझा नमस्कार. हा व्हिडिओ थोडा लांब म्हणजेच मोठा होणार आहे, कारण आपण या व्हिडिओमध्ये अजिंठा आणि वेरूळ लेणी याबद्दल माहिती देणार आहोत. तर चला सुरू करूया. अजिंठा आणि वेरूळ लेणी हे महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन प्रमुख ऐतिहासिक आणि सांस्कृतिक स्थळे आहेत. ही दोन्ही लेणी प्राचीन भारताच्या कलात्मक, धार्मिक आणि सांस्कृतिक इतिहासाचे अद्वितीय उदाहरणे आहेत. तर आपण पहिल्यांदा अजिंठा लेणी याबद्दल माहिती घेऊया. इतिहास आणि स्थापत्य. अजिंठा लेणी इसवी सन पूर्व दुसरे शतक ते इसवी सन सातवे शतक या कालावधीत बांधली गेली. या लेण्या मुख्यतः बौद्ध धर्माशी संबंधित आहेत. अजिंठा लेण्यामध्ये तीस लेणी आहेत, ज्यात चैत्यगृह म्हणजेच विहार आणि विहारगृह म्हणजेच मठ समाविष्ट आहेत. तर कलात्मक वैशिष्ट्ये जाणून घेऊया आपण अजिंठा लेणीची. तर अजिंठा लेण्यामधील भित्तिचित्रे आणि शिल्पकला हे भारतीय कलात्मकतेचे अद्वितीय उदाहरण आहे. येथे बुद्धाच्या जीवनातील विविध प्रसंगाचे भित्तिचित्रांद्वारे चित्रण गेले आहे. अजिंठा लेण्यातील चित्रे आणि शिल्पकला अत्यंत जिवंत आणि रंगीत आहेत. या चित्रांमध्ये ध्यानमग्न बुद्ध, जातक कथा आणि विविध देवदेवतांच्या प्रतिमा दिसून येतात. तर याबद्दल आपण महत्त्व जाणून घेऊया. अजिंठा लेण्या जगभरातील पर्यटक आणि इतिहासप्रेमींचे लक्ष वेधून घेतात. युनेस्कोने अजिंठा लेण्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केले आहे. या लेण्या भारतीय वास्तुकला, चित्रकला आणि धार्मिक इतिहासाच्या अभ्यासासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. तर यानंतर आपण वेरूळ लेणी म्हणजेच एलोरा केव्ज याबद्दल इतिहास आणि स्थापत्य जाणून घेऊया. तर वेरूळ लेणी इसवी सन सन सहावे शतक ते दहावे शतक या कालावधीत बांधली गेली. या लेण्यांमध्ये हिंदू, बौद्ध आणि जैन धर्माच्या लेण्यांचा समावेश आहे. वेरूळ लेण्यामध्ये एकूण चौतीस लेणी आहेत. या लेण्यांमध्ये हिंदू लेणी सर्वात जास्त आहेत, ज्यामध्ये कैलास मंदिर हे प्रमुख आहे. कैलास मंदिराबद्दल आपण माहिती घेऊया. तर कैलास मंदिर हे वेरूळ लेण्यामधील सर्वात प्रसिद्ध आणि भव्य मंदिर आहे. हे मंदिर एकाच खडकातून कोरलेले आहे आणि याचे बांधकाम अत्यंत अद्वितीय आहे. मंदिराच्या बाहेरील भागात शिव, पार्वती, गणेश, नंदी आणि इतर देवतांची प्रतिमा कोरलेल्या आहेत. मंदिराचा आंतरिक भाग अत्यंत कलात्मक असून येथे शंकराच्या विविध रूपांचे चित्रण आहे.
तर वेरूळ लेणीतील आपण बौद्ध आणि जैन लेणी याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. तर वेरूळ लेण्यामध्ये काही बौद्ध विहार आणि चैत्यगृह आहेत, तसेच जैन लेण्या देखील आहेत, ज्यामध्ये तीर्थंकरांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. तर या लेणींचे महत्त्व असे आहे की वेरूळ लेण्या हिंदू, बौद्ध आणि जैन धर्मांच्या धार्मिक आणि सांस्कृतिक इतिहासाचे महत्त्वपूर्ण प्रतीक आहेत. युनेस्कोने वेरूळ लेण्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केले आहे. या लेण्यामध्ये भारतीय स्थापत्यकला आणि शिल्पकलेचे अद्वितीय उदाहरण आहे. तर आपण या लेण्यांबद्दल उपसंहार जाणून घेऊया. अजिंठा आणि वेरूळ लेणी हे भारतीय सांस्कृतिक, धार्मिक आणि कलात्मक इतिहासाचे महान वारसे आहेत. या लेण्यांनी भारताच्या प्राचीन कलात्मकतेचे आणि धार्मिकतेचे अद्वितीय उदाहरण सादर केले आहे. या स्थळांना भेट देणे म्हणजे एक अद्वितीय अनुभव आहे, जो भारतीय इतिहासाची आणि संस्कृतीची ओळख करून देतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.